नमस्कार, आपण पाहत आहात YC one news. मुंबईतील झोपडपट्टी पुनर्विकासाला गती. मुंबई महानगरातील रखडलेले झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आता झपाट्यानं पूर्ण होणार आहेत. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मुंबईतील सुमारे 228 झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलं आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून 2,18,000 नवीन घरं बांधण्यात येणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका, म्हाडा, सिडको, महावितरण, एमआयडीसी, महाहाऊसिंग, शिवशाही पुनर्विकास प्रकल्प, एमएमआरडीए अशा विविध संस्था या प्रकल्पामध्ये सहभागी होतील. लाखो झोपडपट्टीवासीयांना स्वतःचं यामुळे घर मिळणार आहे. मुंबई शहराचा सर्वसमावेशक विकास होईल. अनेक वर्षापासून रखडलेले प्रकल्प पूर्ण होऊन शहराचा चेहरा बदलणार आहे. या निर्णयामुळे मुंबईतील झोपडपट्टी समस्या सोडवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचललं गेलं आहे. यामुळे मुंबई शहराचं स्वरूपच बदलणार आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि ताज्या बातम्यांसाठी YC one news चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि ताज्या अपडेट्ससाठी आमच्या वेबसाईटला सातत्यानं भेट देत रहा. धन्यवाद.